अक्कलकोटच्या राजकारणात आज मोठी हलचल पाहायला मिळाली. नगरसेवक सद्दाम हुसैन शेरीकर यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला असून प्रवेशानंतर काही क्षणातच त्यांना अक्कलकोट नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून पक्षाची अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आली. सद्दाम शेरीकर हे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक झालेल्या भाजप प्रवेशामुळे स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भाजपच्या उमेदवारांनी आज अक्कलकोट नगर परिषद, मैंदर्गी नगर परिषद आणि दुधनी नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत नामनिर्देशन प्रक्रिया पार पडली. याच दरम्यान झालेली शेरीकर यांची भाजपमध्ये एंट्री ही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा मास्टर स्ट्रोक म्हणून राजकीय वर्तुळात चर्चिली जात आहे. प्रवेशानंतर लगेच जाहीर झालेली उमेदवारी आणि नामांकनाचा शेवटचा दिवस असल्याने शेरीकर यांनी तातडीने अर्ज दाखल केला.